नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षात हे व्हिडिओग्राफर आहेत. कालच मी व्हिडिओ केला होता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या फ्रान्स आणि USA म्हणजे अमेरिका इथल्या भेटीवरती. त्याच्यामध्ये मी एक मुद्दा मांडला होता की पंतप्रधान मोदी काल, आता व्हिडिओ आधी केला होता, पण काल मार्से हे जे फ्रान्सचं दक्षिणेकडचं बंदर आणि नंबर 2चं मोठं शहर आहे, तिथे जाणार होते. तिथे जाऊन त्यांनी तिथलं एक आपण भारत सरकारने नवीन कॉन्सुलाट ओपन केलेलं आहे. तिथे आणखीन एक मझार गेस नावाची एक ग्रेव्हयार्ड आहे, म्हणजे जिथे सैनिक जे होते, भारतीय सैनिक जे पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये वीरगतीला प्राप्त झाले होते, जे त्याच्यात धारातीर्थी पडले होते, त्यांना तिथे सन्मानित केलेलं आहे. त्यातले जे ख्रिश्चन होते त्यांना पुरलेलं आहे, तिथे जे Hindu होते त्यांच्या अस्थी किंवा त्यांची राख आणि त्याच्या नावाने स्मरणचिन्ह असं सगळं केलेलं आहे. तर त्या ठिकाणी जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी श्रद्धांजली वाहणार होते. असं लक्षात घ्या, त्या ग्रेव्हयार्डमध्ये ही जी पर्टिक्युलर ग्रेव्हयार्ड आहे, सिमेटरी ज्याला म्हणतात, तर तिथे 1742 सैनिक तिथे ठेवलेले आहेत, सैनिकांचे अवशेष तिथे ठेवलेले आहेत. 1742 हा खूप मोठा आकडा आहे आणि यातले बहुसंख्य भारतीय होते. भारतीय सैनिकांचं जे पहिल्या महायुद्धातलं ठाणं होतं ते मार्सायला केलं होतं. ते पहिल्यांदा गेले की तिथे उतरायचे, तिथे त्यांचं ट्रेनिंग वगैरे व्हायचं. मग पहिल्या महायुद्धामध्ये बेल्जियममध्ये ज्या लढाया झाल्या त्यामध्ये भारतीय सैनिकांची अपरिमित हानी झाली. खूप सैनिक आपले, इप्र नावाची जी प्रसिद्ध लढाई आहे बेल्जियममध्ये, तिथे खूप सैनिक गेले. खरं म्हणजे भारताचा या लढाईशी काही संबंध नव्हता. केवळ आपण ब्रिटिशांचे गुलाम होतो आणि ब्रिटिश या लढाईमध्ये उतरले होते म्हणून त्यांनी आपल्याला पकडून तिथे लढायला पाठवलं होतं. पहिली काय आणि दुसरं महायुद्ध काय, भारताचा त्यात काही खरं म्हणजे संबंध नव्हता. पुढे अर्थात सुभाषबाबूंनी आपल्या सैनिकांमधनं आझाद हिंद फौज उभी केली आणि ब्रिटिशांना त्यांनी चांगला दणका दिला त्या फौजेने. तर या सगळ्या सैनिकांची श्रद्धांजली वाहण्याकरता पंतप्रधान मोदी तिथे गेले. पण त्याहून महत्त्वाचं, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे जेव्हा 8 जुलै 1910 रोजी त्यांची बोट त्यांना पकडून अंदमानला चालली होती आणि ती मार्साई बंदरात नांगरून ठेवलेली असताना त्यांनी त्या बोटीच्या पोर्टहोलमधनं उडी घेतली आणि उडी घेत पोहत पोहत ते मार्सेच्या समुद्रकिनाऱ्याला लागले आणि तिथे त्यांना ब्रिटिशांनी दुर्दैवाने पुन्हा येऊन पकडलं, कारण तिथला फ्रेंच पोलीस आहे त्याला सावरकर त्यांना फ्रेंच चांगलं येत नसल्यामुळे पटवून देऊ शकले नाही की मी असा असा आंतरराष्ट्रीय गुन्हेगार, ब्रिटिशांचा गुन्हेगार असलो तरी मी क्रांतिकारक आहे असं वगैरे सगळं, आणि फ्रान्सच्या भूमीवर मी आलेलो आहे तेव्हा मी आता फ्रेंच कायद्यानुसार तुमचा बंदी होईल, ब्रिटिशांकडे तुम्ही मला सोपवू नका, असं ते सांगत होते. त्याच वेळेला मॅडम कामा आणि अय्यर हे दोघंजणं त्यांना रिसीव्ह करायला येणार होते, पण कुठेतरी वेळाची गणितं चुकली, ते थोडे नंतर आले आणि तोपर्यंत सावरकरांना पकडून ब्रिटिश परत गेले होते. तर ही जी जागा आहे जिथे सावरकरांची त्रिखंडात गाजलेली उडी जिथे साकार झाली आणि त्यांचा पळून जाण्याचा सुटकेचा प्रयत्न जिथे पुढे असफल झाला तरी इतका महान प्रयत्न त्या क्रांतिकारकांनी केला, तर त्याचं स्मरण करण्याकरता पंतप्रधान नरेंद्र मोदी, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुद्दाम तिथे आज काल जाऊन आले मार्सेच्या भेटीमध्ये. आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की आम्हाला पूर्ण अपेक्षा होती की भारताचे पंतप्रधान तिथे जातील आणि आपली श्रद्धांजली देतील, तसं झालेलं आहे. सावरकरांवरती राळ उडवण्याचा कार्यक्रम हे विपक्षी नेते, leader of the opposition Rahul Gandhi आणि त्यांचं सगळं खानदान ते सावरकरांवरती राळ उडवतं. ज्या खानदानाला ब्रिटिशांचा काहीही त्रास झाला नाही त्यांनी सावरकरांवरती राळ उडवायची, त्यांना 2 जन्मठेपी भोगाव्या लागल्या होत्या. हा म्हणजे दैव दुर्विलास आहे. भारतीय लोक सहनशील आहे म्हणूनच हे केवळ चाललेलं आहे. इतर कुठल्याही देशामध्ये या लोकांना चापकाने फटकारून काढलं असतं. असो, तो मुद्दा वेगळा. परंतु भारताच्या पंतप्रधानांनी सावरकरांना श्रद्धांजली, सावरकरांचं स्मरण करणं मार्से येथे जाऊन ही एक फार मोठी घटना होती, ती पण घटना घडलेली आहे. त्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आम्ही शतशः आभारी आहोत. आता पुढे मी त्या व्हिडिओमध्ये USAID या संस्थेबद्दल थोडंसं सांगितलं होतं, ते पुन्हा विशद करायचं, कारण अमेरिकेतनं खूप नवीन नवीन माहिती आलेली आहे. United States Agency for International Development असं नाव असलेली USAID ही संस्था जॉन केनेडी जेव्हा राष्ट्राध्यक्ष होते, मला वाटतं 61 किंवा 62 साली ती स्थापन करण्यात आली. तेव्हा ती सरकारी संस्था होती. त्यानंतर तिला स्वायत्त संस्थेचं रूप आलं. स्वायत्त संस्था म्हणजे ती सरकारला जबाबदार नाही आहे, तिला काय करायचं ते करतात. त्यांचं काम तरी असं सांगितलं होतं, सगळ्या जगभरात लोकशाहीची स्थापना करायची, लोकांना मदत करायची, अडल्या नडल्यांना मदत करायची, असे सगळे उच्च विचार करून ती संस्था जी आली त्या संस्थेने केलं काय, तर सगळ्या जगामध्ये तिथल्या तिथल्या लोकशाही सरकारांना उलथून पाडायचं आणि सगळ्या प्रकारच्या पंचमस्तंभी कार्यक्रम करायचे आणि एकूण सगळ्या जगाचं स्थैर्य बिघडवायचं, हे काम या नतद्रष्ट संस्थेतर्फे झालं. आणि संस्थाही तुम्हाला संस्था संस्था म्हटलं की कळत नाही की संस्थेचा आकार किती आहे. आम्ही आत्ता नुकतंच पाहिलं तर गेल्या वर्षी या संस्थेचं जे वार्षिक बजेट होतं ते 63 अब्ज US dollars होतं. हा प्रचंड मोठा आकडा आहे, हा 63 अब्ज US dollar होतं. आणि ही संस्था अमेरिकन सरकारला जबाबदार नसल्यामुळे ती मन मानेल तसे ते पैसे खर्च करायची.
ती मुळीच कोणाला जबाबदार नव्हती, त्यांचे अकाउंट्स नीट ठेवलेले नव्हते. ट्रम्प नी शपथ घेतल्यानंतर पहिली नजर त्यांची या संस्थेवर पडली आणि एलॉन मस्क हे ट्रम्पचे जे विश्वासू साथीदार आहेत, जे DOGE म्हणजे डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सीचे प्रमुख आहेत आणि सरकारी खर्चाला कात्री लावणं, सरकारी अनावश्यक खर्च बंद करणं हे त्यांचं एक काम आहे. तर त्यांनी या संस्थेचं ऑडिट करायला सुरुवात केली. सुरुवातीला तर त्यांच्या लोकांना या संस्थेत एंट्रीसुद्धा दिली नाही. पुढे सगळं लाईनीवर आलं, कारण नरेंद्र मोदी नाही, त्यांच्यासारखे जे अमेरिकेत सध्या डोनाल्ड ट्रम्प आहेत, तर ट्रम्प यांनी आपले विश्वासू मार्को रुबिओ जे सध्या अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री आहेत त्यांना या संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून नेमलं. अगोदर त्यांनी त्यांना कार्यकारी अध्यक्ष म्हणून नेमलं आणि संस्था बंद केली आणि सांगितलं या संस्थेचे 20,000 एम्प्लॉईजना तुम्ही घरी जा. ते लोक कोर्टात गेलेत, कोर्टात आता काय तो निकाल होईल तो होऊ देत, परंतु कार्यकारी अध्यक्ष मिळाल्यानंतर एलॉन मस्कची लोकं आपली सगळी टीम घेऊन तिथे गेली आणि यांचं ऑडिट सुरू केलं. इतकी वर्ष हे ऑडिटसुद्धा होऊ द्यायचे नाहीत, कारण ऑडिट केलं की सगळा घोळ समोर पडेल. आता त्याच्यामध्ये काय काय नजरेत आलं त्याचे थोडेसे वानगी झालं. मी गेल्या वेळेला कॉन्डोमचं उदाहरण दिलं होतं की गाझामध्ये कॉन्डोम पुरवण्याकरता यांनी 4 अब्ज 37 कोटी रुपये खर्च केलेले आहेत असं दाखवलेलं आहे. प्रत्यक्षात कोणी कोणाला कॉन्डोम दिले आणि कोणी कोणाला टोप्या घातल्या हे आपल्याला कधीच कळणार नाही असं वाटत होतं आत्तापर्यंत, पण आता ऑडिट त्यांच्या डोक्यावरती बसलेलं आहे, आता ते सगळं कळेल. कारण हे कोणालाच काही सांगत नव्हते, यांना करायचं तेच करत होते. आता कोणीतरी ओरडलं की अहो ते गाझा नुसतं नव्हतं काही, गाझाबरोबर मोझांबिकमध्ये एड्स पसरू नये म्हणून कॉन्डोम वाटण्याचा कार्यक्रम आम्ही केला होता. अरे मोझांबिकची लोकसंख्या किती, तुम्ही कॉन्डोम वाटले किती, पर कॉन्डोम खर्च केला किती, हे आता एक एक उघड केला येईल आणि तेव्हा आपल्याला कळेल. इथे एक मला सांगण्याचा मोह आवरत नाही, एड हा जो रोग आहे, एड्स हा रोग ॲक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम हे त्या रोगाचं नाव आहे. म्हणजे तुमचं शरीरच तुमचं शत्रू होतं, तुमच्या शरीराची रोगप्रतिकार करण्याची जी क्षमता असते ती तुमच्या विरुद्धच काम करायला लागते. तिला वाटतं की तुमच्याच पेशी या रोगपेशी आहेत आणि जो पेशंट आहे तो खंगत जातो. असं एड्सचं जे काम असतं तेच नेमकं काम USAID नावाची संस्था करते असं मला वाटायला लागलं. United States Agency for International Development नाव जरी असलं तरी त्याचा उच्चार आपण USAID करू ना. हा एड आहे, हा अमेरिकन सोसायटीचेच पैसे वापरून अमेरिकन सोसायटीचे सगळे इंटरेस्ट खणून पाडणारा असा हा नालायक कारभार तिथे चाललेला होता. त्यामुळे USAID या संस्थेने आपलं नाव सार्थ केलं असंच मी म्हणेन. त्यांनी आपलं नाव सार्थ केलं की ज्या देशाचे पैसे खातो त्याच देशात, ज्या देशाच्या नागरिकांच्या कराच्या पैशावर आपण जगतोय त्याच देशाच्या नागरिकांना जे योग्य होणार नाही त्यांच्या विरुद्ध कारवाई आहेत, अशा गोष्टी हे करतात. कितीतरी गोष्टी यांच्या उघडकीला आलेल्या आहेत. अहो अमेरिकेत सोशल सिक्युरिटी नंबर ही एक महत्त्वाचा असतो. आपला आधार क्रमांक असतो का नाही, तसा सोशल सिक्युरिटी नंबर. प्रत्येक अमेरिकन माणसाला तो रिटायर झाल्यावर सोशल सिक्युरिटी नंबरच्या अनुसार त्याला रिटायरमेंट पेन्शन मिळते. आता जेव्हा ऑडिट करायला सुरुवात केली, एलॉन मस्कनी आत्ता प्रेस कॉन्फरन्स केली, एलॉन मस्क आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी, आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला 150 वर्षाची लोकं सापडली. अहो, कोणी 150 वर्ष जगलाय का? काय करायचे, मनुष्य मेला, अमेरिकन मनुष्य मेला की त्याचा सोशल सिक्युरिटी नंबर चोरून आपल्या कोणीतरी बगल बच्च्याला, जे असे पॅलेस्टिनी वगैरे जे लोकं आले आहेत ना, त्यांच्या नावे द्यायचा, म्हणजे तो याचं पेन्शन खात राहतो. हा प्रकार आपला डोळे झाकून चालू, आंधळ दळतंय कुत्रं पीठ खात आहे, याचं उदाहरण याच्यापेक्षा दुसरं सोडून सापडणार नाही. अशा अनेक अनेक गोष्टी या संस्थेने केल्या. पण भारताच्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ज्या उघडकीला गोष्टी आलेल्या आहेत त्या पटकन मी सांगतो. या संस्थेने प्रचंड प्रमाणावर मदत ज्या लोकांना केली त्याच्यातले एक आहेत सॅम पित्रोडा. कळलं का कोण सॅम पित्रोडा? म्हणजे राहुल गांधींचे मेंटॉर, राहुल गांधी ज्यांना स्वतःचे गुरु मानतात, ते अमेरिकन नागरिक आहेत. त्यांची जी संस्था आहे GKI, general knowledge international काहीतरी त्यांच्या संस्थेचं नाव आहे, त्या संस्थेला या USAID संस्थेनी आणि सोरोसनी दोघांनी वेगळ्या वेगळ्या रूपाने प्रचंड पैसे दिलेले आहेत. तसंच त्यांच्या थ्रू करवी हे पैसे इथे भारतात कुठे आले तर राजीव गांधी फाउंडेशन नावाचं एक फाउंडेशन जे गांधी परिवाराने केलेलं आहे आणि ज्याच्यावरती सोनिया गांधी आणि राहुल गांधी हेच लोक ज्याचे विश्वस्त आहेत, त्यांना प्रचंड पैसे आले. हे तुम्ही लक्षात घ्या. हे सगळे पैसे कुठे गेले नंतर? हे जे भारत तोडो आंदोलन राहुल गांधींनी चालवलं होतं ना, त्या भारत तोडो आंदोलनामध्ये, त्या आंदोलनामध्ये तो त्याला भारत जोडो म्हणतो, पण ते खरं भारत तोडो आंदोलनच होतं. त्या आंदोलनामध्ये विजय महाजन नावाचा या USAID संस्थेच्या पदाधिकाऱ्यांपैकी एक होता, जो या सगळ्या पैसे जे येतात ते कसे वाटायचे ते ठरवतं. अतिशय नालायकपणा झालेला आहे. भारतामध्ये 7,000च्या वर जास्ती पत्रकार, यूट्यूब इन्फ्लुएन्स, मीडिया पर्सन या सगळ्यांना या लोकांनी पोचलेलं आहे. त्यांना पैसे द्यायचे आणि त्यांनी करायचं काय तर भारत विरोधी बातम्या छापायच्या, भारताची नाचक्की होईल अशा गोष्टी छापायच्या, भारताची प्रगती दाबून धरायची. काही काही नावं तुम्ही ऐकाल तर चकित व्हाल, ती नावं तुम्हाला मला सांगायची आहेत. आणि त्याच्यामध्ये त्यांनी चर्च, जिहादी, नक्षली या सगळ्यांना एकत्र केलं. आणि इंटर न्यूज नावाची एक संस्था अमेरिकेमध्ये आहे, त्या संस्थेनी 4,100 कोटी रुपये हे प्रशांत भूषण यांची Sambhavana institute of public policy and public policies या नावाची जी संस्था आहे त्या संस्थेला यांनी पैसे दिले. USAIDनी इंटरन्यूजच्या मार्फत 4,100 करोड एवढे रुपये यांना दिलेत. हा प्रशांत भूषण, रवीश कुमार, नंतर शेखर गुप्ता, प्रतीक सिन्हा, ही सगळी जी लोकं आहेत ही Soros आणि या संस्थेच्या पेरोलवरती होती असे विकिलिक्सचे पुरावे आहेत. अनेक ठिकाणून आता भारत सरकारकडे माहिती येते की या सगळ्या लोकांनी या संस्थेतनं पैसे घेतले आणि भारताच्या विरुद्ध कारभार चालवला. हा देशद्रोह आहे. या देशद्रोहाला जी शिक्षा असते तीच करण्यात आली पाहिजे. याच्या सिद्धता होतील. आतापर्यंत ही बातमी मला विकिलीकवरती मिळाली, आणखीन वेगळ्या वेगळ्या चॅनल्सवरती मिळाली. वेगळे वेगळे एक फॅक्ट चेकिंग म्हणून एक संस्था काढलेली आहे. फॅक्ट चेकिंग दुसरं काही नसून हिंदुत्ववादी आणि उजव्या जो काही प्रचार चालतो त्या प्रचारात खोडा घालणं आणि त्याला खोटं ठरवणं हेच काम तो करतात. आणि त्या फॅक्ट चेक ग्रुपमध्ये the प्रिंटचे शेखर गुप्ता, फाये डिसूजा म्हणून एक बीटरूट न्यूज नाव चालवते बाई, ऋतू कपूर एक क्विंट नावाची एक चॅनल चालवते. हे सगळे चॅनल चालवणारे लोक आहेत. या सगळ्या लोकांनी भरपूर पैसे घेतले आणि पैसे तुम्हाला बजेट सांगितलं किती प्रचंड आहे, हे पैसे घेतले आणि भारतविरोधी गरळ ओकण्याचा कार्यक्रम चालू ठेवला. प्रशांत भूषण तर हे सगळं करतच असतो. केजरीवाल याच गटातला. ही सगळी आंदोलनजीवी मंडळी आता केजरीवालला पेकाटात लाथ बसल्यामुळे सगळी जरा दबून आहेत. यांना समूळ नष्ट केलं पाहिजे तरच भारताला काही चांगले दिवस येतील अशी माझी खात्री आहे. बांगलादेश, पाकिस्तान इथे जे सगळी सरकार उलथवण्याचे कार्यक्रम झाले, तिकडे इम्रान खानला हाकलून दिला, इथे शेख हसीना वाजेद यांना हाकलून दिलं, हे सगळे याच सगळ्या USAID या लोकांनी दिलेल्या पैशातनं केलेलं आहे. म्हणजे अमेरिकेला ज्या गोष्टीचा फायदा होत नाही, अमेरिकेचं नुकसान ज्या गोष्टीने होतो, हमासमध्ये यांनी प्रचंड पैसे दिले. यांनी पैसे दिले अशा संस्थांना जी हमासची सोशल विंग आहे असं सांगण्यात येतं, पैसे शेवटी दहशतवाद्यांकडेच गेले. त्यामुळे अमेरिकेच्या विरुद्ध दहशतवाद्यांना पोसण्याचं कामसुद्धा या संस्थांनी केलं आहे. आता ट्रम्पकडनं तर या संस्थेवरती तातडीने बंदी आलेली आहे आणि ते लोक कोर्टात गेलेत, पण ती बंदी चालूच राहणार आहे. परंतु भारत सरकारने मात्र आता संधी न गमावता, वेळ न दवडता ताबडतोब ही जी काय नावं आहेत जी या संस्थेच्या देणग्यांच्या लिस्टवरती आहेत त्यांना ताबडतोब पकडून त्यांना 14वं रत्न दाखवण्याची अतिशय आवश्यकता आहे. आता क्षमा वगैरे सगळी सोडून द्या, आता कामाला लागा. ट्रम्पने आल्या आल्या जसे कामाला लागले त्यांनी हे उखडायला सुरुवात केली आहे, तसे आपण सुद्धा आता आल्या आल्या कामाला लागलं पाहिजे. दिल्लीमध्ये तर त्याची सुरुवातच झाली. आजच बातमी वाचली की कालपासनं केजरीवालचं सरकार गेलं आहे, त्यांनी 6 DTCच्या ऑफिसर्सना निलंबित केलं आहे. अमानत हुसेन खान म्हणून एक आपचा जो MP निवडून आलेला MLA आहे त्याला FIR करून त्याला अटक करण्याकरता, तो फरारी आहे, त्याला अटक करण्याकरता गेलेत. आता वेळ घालवण्याकरता आपल्याकडे वेळ नाही आहे, हे सगळं आपण करत राहिलंच पाहिजे. असो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स आमच्याकडे येऊ दे. नेहमी आपण वाचन करतो तशा एक दोन कमेंट्स मला वाचून दाखवायचे आहेत. याच्या आधीचा जो नरेंद्र मोदींच्या USA व्हिजिटवरती मी व्हिडिओ केला त्याच्यावरती कमेंट आहे. महादेव सुतार लिहितात, अतिशय सुंदर, अगदी सोप्या भाषेत विस्तृत माहिती दिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आपण पुढील व्हिडिओ मणिपूर या विषयावर करावा. तेथील मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्यावर काय परिस्थिती आहे हे लक्षात येईल. धन्यवाद Nene सर. धन्यवाद महादेवजी, आम्ही लवकरच या विषयावरती देखील व्हिडिओ करू. विलास डोंगरे लिहितात, Nene सर, पॅलेस्टीनचे हमास या शहराबद्दल इस्रायलची काय भूमिका यावर एक व्हिडिओ बनवावी.
हमास ही एक दहशतवादी संघटना आहे आणि हमास गाझा पट्टीमध्ये सध्या ॲक्टिव्ह होती. इस्रायलला ती समूळ खणून काढायची आहे, यात वादच नाही. शीतलकुमार जाधव लिहितात, नेनेजी खूप छान आणि अप्रतिम विश्लेषण. बांगलादेशमध्ये आत्ता काय स्थिती आहे यावर सांगावे ही विनंती. बांगलादेशमध्ये जे हसीना वाजेद यांना हकलून देण्याचं काम केलं ते आधीच्या सरकारने अमेरिकेतल्या केलं होतं. ट्रम्प सरकार आल्यापासून त्याला खीळ पडलेली आहे आणि ट्रम्प सरकार लवकरच मोहम्मद युनुसला जाब विचारून त्याला तिथनं हकलून लावेल अशी खात्री आहे. डॉक्टर अरुण जोशी लिहितात, नेने साहेब बऱ्याच दिवसांनी तुमचा व्हिडिओ पाहिला, नवीन माहिती मिळाली. AIसाठी भारताला फ्रान्सकडून तांत्रिक मदत मिळणार आहे असं वाचलं. याबाबत मला प्रश्न पडतो की भारतात प्रचंड प्रतिभा गुणवत्ता असूनही आपल्याला परदेशी मदत का लागते? त्याचं कारण असं आहे अरुणजी की ह्या कृत्रिम प्रज्ञेला प्रचंड कॉम्प्युटिंग पॉवर लागते. त्या पॉवरच्या चिप्स आणि त्या पॉवरची मेमरी आपल्याकडे दुर्दैवाने अजून नाही आहे. त्यामुळे परकीय मदत घेऊन आपण ती मेमरी आणि चिप मिळवायचे. प्रोग्रॅमिंग आपली लोकं करतात, ती अत्यंत सुपीक डोक्याची आणि बुद्धिमान लोकं आहेत, पण त्यांना जे हत्यारं वापरायचे प्रोग्रॅमिंग करण्याकरता ती हत्यारं मात्र अजून आपण बनवत नाही. त्यामुळे ती मदत आपल्याला परदेशातनं घ्यायलाच लागेल. रवींद्र जोशी लिहितात, नाही जाऊ दे. ज्ञानेश्वर मेळगे यांनी लिहिले, हमास आणि इस्रायलच्या युद्धबंदीवर व्हिडिओ बनवा. ही युद्धबंदी टिकेल तर एकाच कारणाने टिकेल की ट्रम्प यांनी सांगितलंय की तुम्ही जर सगळे ओलीस परत केले तरच युद्धबंदी टिकेल, कारण हमासने आता ओलीस परत करायला पुन्हा थांबवलेलं आहे. त्यामुळे ट्रम्पने सांगितले शनिवारपर्यंत तुम्ही जर परत केले नाही तर आम्ही दोघं मिळून तुमची वाट लावून टाकू, तुमचं काहीही शिल्लक ठेवणार नाही, तेव्हा तुम्ही सावध असावं. त्यामुळे ही युद्धबंदी नसून ही थोड्या वेळाकरताची टाईम प्लीज आहे असं मी समजतो. लवकरच त्याच्यावरती कारवाई होईल असं वाटतं. असो, अनेक विषय बोलायचे, आत्ता जरा वेळ कमी होता म्हणून या विषयाला मी प्राधान्य दिलं. डोनाल्ड ट्रम्प आल्या आल्या जे सफाई कामगारचं काम करतायत अमेरिकेतल्या, तसंच काम आता दिल्लीत येणाऱ्या भाजप सरकारने पण करावं आणि ओव्हरऑल सेंट्रल गव्हर्नमेंटनी ते काम करावं अशी अपेक्षा करून मी हा व्हिडिओ थांबवतो. नमस्कार आणि धन्यवाद.